अरे नीट धर के. अरे मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है मेरे?
आला का नीट धरलंय की.
अरे नीट धर के. अंग तस
काय तुझं कळ नाही काय काय मग धरायला लावलंय?
काम धरायला लावलंय,
किती वेळ धरायला लागा, उघडून गेलो.
आगुडून गेला. नीट धर. आयला का काय ला काय
नीट धरलंय. काय का किती वेळ
किती वेळ, काय किती वेळ, हा कसला व्यायाम करतोय म्हणजे दारू पार उतारली होती पायाला नाकापर्यंत, परत खाली मुंड्याव घेऊन दारू परत हिथं आणली ना.
कसला व्यायाम करतोय काय?
कशी काय आयडिया मग?
आणली का? अहो, भारी आयडिया आहे की.
खाली बसा, आव खाली बसा.
अजून एकदा.
काय माझं असं मानगुट मोडायचंय काय?
ना.
हा बायकोला माझ्या इधवा करायचंय काय? हा लाज वाटते का? डोक्याचा सत्यानाश झालाय. पण मी काय म्हणतोय, हा ते जत्रा क्षेत्राचं चालू झालंय आता, कसं तुर्यात नुसतं.
काय म्हणतो? चालू झालंय झालं.
काय चालू झाले, चालू झाले. दार पडली का अजून?
जत्रा.
बावळ्यावाने तरी कवर राहताय. हा दार पडल्यावर वाजवा टाळ्या, शिजवा नळ्या.
वा वा.
हा काय पण दार पडली पाहिजे ना.
हा, दार पडले पाहिजे.
अरे मी काय म्हणतोय, समजा गावाला टाकाटाकी झाली, अरे मार खायची बारी आली त्या पाटलीने पाहिजे.
काय म्हणताय?
हो
निव्वळ मार खायची पाळी पाळी आणली तुम्ही.
काहीतरी करावं लागेल.
आता काय केलं पाहिजे?
हा अहो गावची जत्रा आणि कारभारी सत्रा.
काय करायचं? बर.
आपण गावचं नागरिक आहे का नाही?
तर नवा प्लॅन.
आणि मग आपण सुद्धा कारभारी व्हायचं गावचं.
बरोबर बोलला, कारभार आहे.
पाटलाच्या आणि त्या सरपंचाच्या नाकात काय मोती बावल्यात आहे काय? चार वेळा त्यांना हाजी हाजी हुजी हुजी करायची काय गरज आहे आपली?
दुसरा जातो. काय काय गरज आहे?
हा लय बेकार बांडगुळ आहेत ती.
बर.
गावाच्या ह्याच्यावर मोठी झाली आणि आता रुबाबात चालती ती आपल्या मोर.
आता पुन्हा डाव टाकला पाहिजे त्यांच्यावर.
येतो का? लंगूट तरी घातला का कधी? टाक्यावाने बोलायचं, डाव टाकतो काय करते.
आता काय करायचं मग?
आता काय करू आता? बिनलय चांगलं डोक्यात बिनलय तर काहीतरी बघू कुठे.
बर,
जा उठ.
चला मग.
काय करा, 3-4 दिवस झालं काय माणसाचं डोकं बिकं फिरलंय कोणास ठाव, काय कळना ना वळना. आणि ते अजून वरवटा आणून ठेवलाय बोकांडी खायला, कार निसता धरणीला बाहेर जा इकडून तिकडून आलं की बोंबालतंय, झालं का झालं का. बाई येत होती ती बी बंद झाली स्वयंपाकाची. कुठपर्यंत आता स्वयंपाकाचं करून काय वैताग आलाय मला तर, नको नको झालंय. किती दिवस झालं काम नको काय नको, फिरायला जायचं म्हणलं तर ते बुलेटचा जाळ केलाय, सारखा माणूस घोळात घोळ घालाय बसलाय. इथं कुठं जायचं काय करायचं म्हणलं की काय ह्याला सुचतच नाही. सारखं आपलं बुलट बुलट चांगलं डोक्यात भर घातली तुम्ही माणसांनी, बेवड्या बोवड्यानी. काय करायचं काय या माणसाचं टकोरं बिघडले काय माहिती, काय कळायचं मार्ग नाही. एवढ्या शेंगा नीट करते, त्या बकासुराला करायचंय की अजून भदाड वैताग आणलाय त्याला तर लय लागतं बाई खायला, कुठपर्यंत करावं.
नमस्ते मॅडम. नमस्ते.
नमस्ते नमस्ते. कोण तुम्ही?
थोडं.
आहो ते राणी हार घेऊन आलाय का? बसा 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 बसा. पाणी आणू का?
हा नको, काही नको.
चहा, कॉफी, थंड?
नाही नाही, काही नको.
अहो कसला आणलाय तुम्ही हार ती तर दाखवा. डबीत आणला का बॉक्स आणला, कसलं पॅकिंग केलंय ती तर दाखवा.
अहो कशाचा हारण, जेवाला कार झालाय समजा, मार मिळाला काय सांगून.
कशाचा राणी हार नाही का तुम्ही आणला मग?
अहो कशाचं बचत गटाचा साहेब आहे मी.
आता मला वाटलं ते
नाही नाही नाही, तुडतडे साहेब आहे मी बचत गटाचा. तुम्ही पैसे घेतलेत ते हप्ता भरताय का तुम्ही वेळेवर?
कोणी?
तुम्ही
आता मी का बचत गटाला तिकडं आलते?
गाडी घ्यायची म्हणून पैसे घेतलेत 50,000 रुपये, त्याचे
आता तिथं बी बुलेटचा जाळ केला का लगे? काय बाई
3545 रुपये हप्ता आहे, तिसरा हप्ता तटलेला आहे. येऊ का?
काय मला दाखवताय? हाय डोक्याला टेन्शन कमी आलं नाही त्यातली एखादी गाय सोडून. हा मग आता काय करायचं आम्ही?
आता काय तुम्ही बोलता?
एक तर नको नको केलंय मला तर, हप्ता आता हप्ता काढून ते बी पैसे, घरातलं पैसे, सगळं पैसे नेऊन इतकं काय केलं?
नाही नाही, पैसे भरावे लागतील आता. आता मी जाणार नाही, पैसे भरावे लागतील,
ती गाय घेऊन जावा तुम्ही.
पैसे भरावे लागतील. काहीतरी करा, शेजारी जावा, उसणं पासणं करा. काय
शेजारी मी जाऊ उसणं आणायला.
3 हेलपाटे झाले गेल्या महिन्यात म्हणला होता पुढच्या वारीने भरतो पैसे.
चतुर आणि तर कुठं तरी जाते का?
नाही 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 नाही, पैसे आणा हो.
लागला सांगाय तुम्ही. अहो कुठलं पैसे देऊ?
अहो का तकलीफ करू नका.
अहो मी फोन लावते पाटला तर फोन उचलना, 2-3 दिवस झालं कुठं गेल्यात आहे पाटील.
नाही नाही नाही, पैसे आणा ते.
तुम्हाला नंबर देते, फोन करा आणि त्यांना बोलवून घ्या.
पाठीमागच्या वेळेस सुद्धा मला हेल्पाट झालाय मोकळ्यात. साहेब काय म्हणते, आलतो की
कधी तुम्ही आलता? कधी नाही माझी तुमची गाठ भेट पडली.
आता तुम्ही मला पुढच्या बारीने म्हणला भरतो, आता मला काही सांगू नका, पैसे द्या.
तसलं काय सांगू नका मला. तुम्ही उठा आधी, चहा बी राहू द्या, सगळं राहू द्या.
ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे मगर बाटली का बुच फोड़ेंगे.
और पियेंगे.
हा पियेंगे. हा मला डबल दिसतंय का? अरे गावात जणू नवीन पाखरू आलंय.
अरे पाखरू नाही, नीट बघ, पाखऱ्या पाखऱ्या.
आला पाखरे होय. बघू कोण आहे, येऊन ते पुढं म्हणा. ऐ, या.
या.
हो हो
हो
होय. कोण हाय कोण म्हणायचे?
साहेब दिसते ते.
होय.
नमस्ते सर.
नमस्ते.
नमस्ते. मेरा नाम तुडतडे साहेब.
काय तुडतुडे?
तुडतुडे तुडतुडे साहेब. हां,
काय काय
मला एक बोलायचं होतं. पाटलाची माणसं कसे आहेत पैशाला?
काय हो? काय झालं काय?
हप्ता भरत नाही तो, हप्ता 50,000 रुपये.
हप्ते भरत नाही ती?
हां.
तुमचे हप्ते भरत नाही ती?
हां, नाही, एक सुद्धा भरलं नाही.
कर्ज घेतलंय.
हां, कर्ज घेतलं.
राव तुम्हाला काय कळतं का ना?
काय राव, भारी काम केलंय तुम्ही.
गपास राव तुम्ही. काय राव तुम्हाला काय अक्कल नावाचीच आहे का? साहेब काय रुबाबात आलाय, हिरो आहे नुसता चिकना. हो त्याचं पैसे काढून देणं आपलं काम आहे.
काम आहे, आपण काढून देऊ.
आलं का? पैसे काढून संध्याकाळचा पिक्चर करायचा का नाही?
करायचं करायचं करायचा.
करायचा ना? देण्यात आहे ना?
ओके.
नाही तर फ्लॉप शो होईल ना.
नाही नाही नाही,
साहेब तुम्हाला एक सांगतो, या गावात बाईच्या अंगात जेवढं नकर नाही तर ना तेवढ्या गाड्यांच्या अंगात नकर राहायचं.
हां.
लई बारा बोड्याचं गाव आहे हे. काय तुम्हाला जर पैसे पाहिजे असले काय
अरे बापरे. बर. हां.
खरंच पैसे पाहिजे का तुम्हाला?
अहो, पैसे हप्ता सुद्धा भरणार तर खरंच पैसे निघतील का? मी तो विचारतोय तर निघतील का?
त्यांचा पैसा आपण काढून देऊ.
आम्ही पैसे काढून देणार.
चांगलं झालं राव.
हा ओके काय ओके काय मोकळ्यात ओके असतं काय?
ओके. मग मग काय?
काय त्याला सिस्टीम लावावी लागते.
बर, सिस्टीम.
कशी अशी सिस्टीम लावावी लागते. त्यासाठी तुम्हाला का नाही लय काय नाही हा पाचशे पाचशे पाचशे.
500 रुपये द्यावं लागतं.
पण सिस्टीम लावा.
अहो एक नंबर सिस्टीम लावतो.
500 देऊ,
हा
हो, हप्ता भरायला लावलं म्हणून समजा.
सिस्टीम लावा. बास बास, एवढंच पाहिजे.
हा वाट बघा.
हा
हो हो, वाट बघा.
अहो आम्ही वाट बघणार, तुम्ही कवा येताय पैसे न्यायला.
हां हां, असं बोला, असं बोला.
हो हा बघू पैसे मग.
लगेच
हा, रोख रोख.
मग काय लगेच द्या, देता लवकर.
सिस्टीम लावा तेवढे.
हो हा जावा.
ओकेच.
बरं का?
हो जावा
चला
हो.
जावा जावा जावा, थांबू नका इथं काय एक मिनिट तिथं.
गेलेत म्हणे अजून.
अगं आई काय सांगायचं आहे, 3-4 दिवस झाले ही माणूस कोणीकडे गेलाय, फोन सुद्धा उचल नाही का काय नाही. नको नको झालंय बघ, काय करावं. तू येते का 2-3 दिवस जरा?
आला बघ आमचा बाबा.
आहे का नाही कोण घरात?
आई थांब गं, तुला नंतर फोन करते.
काम करून
तुला काय दिसना का इथं बसलेली?
इथं बसलाय काय?
का दिसना?
आहे मग घरात कोण आहे का? काम करून आलो, कुठून आलो, बसलं जेवा.
बसा बसा.
बसू.
बरं की आणलं आमच्या जीवाला कार.
काय लय बघा लागले ते.
बरं की भुका लागल्या, बस इथं मी आणती.
अहो काम काम करून आलो हो.
बरं आला काम करून.
आणा लवकर.
धर रे बाबा धर, लय दमला. आधी पाणी पी तवर आणती बाकीचं. पहिला अजून मांडणं झालं नाही ते आता तुला अजून आणती की थांब.
पाणी पिऊन आयला तांब्या दिला पण काय आता कळशी पाणी
बस सोनू अण्णा फुकचाल.
आयला लय जेवा आणलंय गड्या.
आता काय करायचं तू बारीक,
बाकी बघा नाही काय
तू लहान माणूस म्हणल्यावर तुला आता ह्यातच वाढावं लागणार ना.
खिचडी तर काय एक नंबर खिचडी आणली.
आता एवढं एवढं ताट तुला कुठं आणत बसू बाबा,
लय बुका लागले त्या उडका गड्या.
तर काय भुका लागणारच की.
बस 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 बस.
बस का
काय ह्याच्यात आहे का नाही काय?
आहे की मग भाताचा कुकर असाच घे.
कालवण
कालवण थांब आणते हा, कालवण नाही दुसरं आणते अजून.
म्हणा दूध हे असलं तर कालवण हे आलं,
होय होय सगळं आणते बाबा.
तूप हे असलं तर आणा.
नुसतं नुसतं खायला कारण पुरीला भार माझ्या मड्याला.
नाही दिवसात चपाती गावली गाड्या खायला. चटणी व्याना येताना त्याला ठेचा ही चटणी आणाय.
हो बाबा कालवण सांडलं वाटतं घरात, इथं नुसतं ठेवलंय मांजरड गेलं.
बस बस एवढं लय झालं.
असंच पातेलं घे.
बर बर. काय मोठी भाषा पण काय.
काय बाया मड बसवलं ह्याचं, किती खातोय तरी कोणास ठाऊक. पोटभर खा, आणलाय मालकानं म्हणल्यावर पोटभर खा बाबा.
बर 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 चालतंय चालतंय.
बाई पाच सहा चपात्याचा मुर्दा पाडायचा.
जेवण काय एक नंबर झालं. आता राहिलं एक साईड भुका तर लय लागले ते. हो आहे का कोण घरात?
अगं बया सोन्यार सगळं घरातलं हाय ना, एवढं तुझ्या बाजाड्याला आणलं होतं की.
काय आता एक साईड राहिले.
तू माणूस आहे का जनावर आहे? काळातला बोकुड बिकुड आहे कोणास ठाऊक.
अहो लय काम करायला लागते.
ऐक काम करायला लागतं बरं. आता एवढं खाल्लंय, पाटलाचा फोन आलता, 5 किलो बोकडाचं मटण आता चमचमीत संध्याकाळी करते.
बरं असं द्या थोडं आणा.
अरे संपला आता, काय खातो का माझा जीव.
होय बर बर.
आता ही ठेवते जा दाऱ्यावर, संध्याकाळच्याला करते मटणाचं कालवण.
हां बर चांगलं करा.
होय ये माघारी.
काय बाया, माणूस तर कुठं गावला काय माहिती. बकासूर बाई कागद सुद्धा खाल्ला. अय थांबा,
काय झालंय? थांबा म्हणजे
2-3 दिवस झालं फोन लावते, फोन उचला ना, काय होईना. कुठं गेलता दौरा बोंबलत?
मीटिंग असते ते पाहिलेची 50 काम असते ते मला.
मीटिंग असते तर मग फोनवर सांगायचं कळत नाही का?
मीटिंग मध्ये असल्यावर नाही फोन उचला येत.
मग परत काय हिरगोळ्या रातसर मीटिंग असते ते का संध्याकाळचं?
असेल काय अडचण, प्रॉब्लेम काय आहे? ते गड्या कामाला सगळं जिथं तिथे व्यवस्थित आहे, ओके आहे.
चांगला बाई पारखून गडी, मला भूक लागली तर तुकडा ठेवला ना, असला बकासूर हुडकून आणलाय तरी अजून मला काय दिसतंय का?
सगळंच खाल्लंय काय त्यानं.
पातेली कोरडी झाली सगळी.
गडी मिळत नाही एकतर धडपडून गडी आणला, व्यवस्थित काम करते, सगळं जिथं तिथं नियोजन आहे,
ती उद्याच्याला बाईची सोय करायची. स्वयंपाक कंबारट गेला आमचा स्वयंपाक करून
सगळी व्यवस्था आहे, बाजार ही सगळा जिथलं तिथं ओके आहे. अडचण काय आहे?
खुशाल गेलाय 2-3 दिवस. तुम्हाला फोन करायचं कळलं नाही का?
मीटिंग मध्ये असल्यावर नाही फोन करता येत, पहिलीची 50 काम असते ती मला, काम असते ती.
मेसेज करायचा, मेसेज करायचं. आणि तसं नव्ह.
माणूस घरी आले आले त्याचं स्वागत करायचं असतं, असं तडा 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 करायचं नाही अजिबात.
हो हो हो, थांबा थांबा थांबा, जाते पंचारती आणते.
एक नाही दोन नाही, नीट ऐकायचं. एक नाही दोन नाही, तीन नाही चार नाही, 10 पिढ्याची पाटील घ्याय, नाद करत नाही 10 गावात कोण, नाही तर तिन्ही वाद निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
हो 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 हो, बस बस.
येतंय का ध्यानात?
या चतुर आणि त्याकडे कोण बघत नव्हतं का, कोण कुणाचा शब्द बोलायची ताकद नव्हती, पण आज ती तुमचा ते हप्तावाला येऊन दारात आला.
कोण आपचा आला तर
50,000 तुम्ही लोन घेतलाय ना त्या तुडतोड्या साहेबाचं तुमच्या.
पन्नास ते काय किरकोळ विषय आहे ते.
हा किरकोळ विषय. मला मग तू जा शेजारणीकडनं घेऊन या. बरंच आहे की तुमचं.
ते तुडतुड्या त्याचं पटांगण करावं लागतंय काय मला?
हो पटांगण करायचं.
आल्याच कसं काय ते मला फोन करता?
तुम्ही काय सांगत नाही. उचला चंबू बाबा जावा आता, यायचं नाही पाटील की तुमची तिकडे गावात.
आता 2-3 फोन आहे तिथे तुडतुड्याचं, दरपुडून दरपुडून गेलंय मला.
अजिबात इथं चालायचं नाही माझ्यापाशी, घरात यायचंच नाही.
काय सुद्धा विषय नाही, ते बचत गटात व्यवस्थित होईल आणि गाडी सुद्धा बुकिंग केलेली आहे,
काय नको, उचला गबाळ हालायचं बघा, अजिबात नाही.
सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
काय नको. 2-4 दिवस झालं फोन नाही काय नाही, माणसं आणून ठेवलं ते.
काय नाही, निघतो मी आता. असलं काडाकाडा अजिबात चालणार नाही.
निघा.
ते आता माझ्या डोक्यात होतं ते राहणार वगैरे ते बुकिंग, माझा फोन लावणार होतो मी आता, पण.
थांबा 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 थांबा. बरं असू द्या, भांडणं काय चालत्यात, घर आहे. चला चला, पाणी बिणी देते, चहा करते, दुधात.
काय कस काय गंडिवला साहेबाला? 500ची नोट काढली, 500ची.
एकच नंबर
कितीची?
500चे
कस काय पिक्चर झाला आपला?
एकच नंबर, एकच नंबर, एक नंबर.
आ कसा आयला जमतय बर का भारी. हो आता जनानले,
आता झाला.
आता सणानले आणि हातामध्ये बाटली आली जी, टाईट झाले जी टाईट.
डोक्यावर पडलाय का काय? आ एवढ्या बाटली खिशात ठेवा. मी काय म्हणतोय आता, गावची आली जत्रा.
बर.
काय आली?
जत्रा.
जत्रा. मग त्याच्यात काहीतरी विकावं लागेल आपल्याला, नारळ फिरळ.
नारळ ऐकू की.
कस काय वाटते वरचा नारळ?
आणि चोरून पाटलाच्या झाडाचं.
त्या पाटलाचं नाव काढलं तरी नुसतं अंगातनं बळ जातंय माझ्या. हो, ती पाटलीन कसली आहे बेकार.
का बरं? लय बेकार.
हा, नाव काढायचं नाही, चालायचं ना आपल्याला. दुसरीकडे नारळ आणू.
घेऊ थोडे थोडे.
घ्या पड थोडं लवकर. आयला कधी न मिळल्या आणि हा बाबा गप्पा गप्पा अर्धीच केली की.
लय पाणी आहे त्यात.
बर मला लय झाली ठेवा, बघू परत.
लय कडक आहे.
बघा इथं नारळ दिसतोय, काढून घेऊ नारळ.
काढू घे.
चल.
चला. उभा राहा, मी नारळ काढतो खांद्यावर.
कुणाच्या बरकड्या मोडायची आहे काय माझ्या?
हे. मग कोण काढायचं?
हा, मी काढतो, खाली वाका.
बर.
ए खाली नीट. आयला काय माणूस आहे.
लय भार आहे गड्या.
बार उठा. आयो अरे यार मी पडलो. ए लागा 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 आयो. ए हो हो ओय थांबा. आईच्या गावात काय राव
खाली खाली खाली. हो, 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 हो.
काय काय खो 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 खो.
काय का?
नारळ पडत नाही काय मला?
आता तू बरा, मी काढतो.
हा, जमत नाही अजिबात, जमायचं ना आपल्याला.
मी काढतो.
नारळ पाडू, नारळ पाडू पाडू.
मग काय करायचं? कसं तर पाडू. हा.
ठोका ठोका.
हा.
मग आईला हा पड पड एक पडला.
आणू का?
काय नारळ पडला.
अरे पडला पडला पडला.
उचला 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 उचला. अरे काय हा नारळ एकच 100 नारळ केव्हा पाडायचे?
एकच नंबर.
हो
लय उंच आहे.
चला प्रॅक्टिस करू परत. काय राव तुम्ही काय कामाचं नाही बघा. हो बसा बसा तिथं बसलाय काय कळलं.